वर्ग पाचवा, जिल्हा परिषद शाळा तिवसाळा, पंचायत समिती घाटंजी. खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना बालवयापासून स्पर्धा परीक्षेची सवय लागावी म्हणून महादीप परीक्षेचे आयोजन करणारे आणि या परीक्षेचे संकल्पक शिक्षणाधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्या संकल्पनेतून ही महादीप स्पर्धा घेण्यात आली. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी म्हटल्याप्रमाणे स्वप्न ती नसतात जी तुम्ही झोपून बघता, स्वप्न तर ती असतात जी तुम्हाला झोपूच देत नाही. या उक्तीप्रमाणे आम्ही या परीक्षेचा सराव केला. या परीक्षेकरिता सिंहाचा वाटा उचलत केंद्रप्रमुख गोंडे सर आणि आमचे गट शिक्षणाधिकारी महाने साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला यशापर्यंत पोहोचता आले. त्यांनी आम्हाला सांग सांगितलं की या जगात अशक्य हे काहीच नाही, त्यासाठी फक्त तुमची ठाई जबरदस्त इच्छाशक्ती पाहिजे. शाळा, केंद्रस्तर, तालुका स्तर यातूनच आम्ही बरेच काही शिकलो. म्हणजे ध्येयाचा ध्यास घेऊन अभ्यास केला. आमच्या पालकांनी सुद्धा कष्ट घेतले. त्यांनी आम्हाला समजावलं की यश त्यांनाच मिळते ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ, आत्मविश्वास मजबूत असतो. आमचे भविष्य निश्चितच या मार्गाने उज्ज्वल होईल, या परीक्षेचा फायदाच होईल असे वाटते. आणि खरोखरच सूर्यासारखं चमकायचं असेल तर आधी सूर्यासारखं तपावंही लागेल. त्या दृष्टीने आम्ही अभ्यास केला. आम्हाला लागणारे साहित्य वेळोवेळी आम्हाला आमच्या गुरुजनांनी मिळवून दिले. केंद्रावर परीक्षा झाल्यानंतर आम्हाला कळलं की दिल्लीवारी ही परीक्षा आम्हाला दर्जेदार आहे. म्हणूनच आम्ही अब दिल्ली दूर नहीं असा ध्यास घेतला. आणि ह्या परीक्षेसंदर्भात सांगायचे झाल्यास अभ्यास वाढत होता, पण एक विचार असाही येत होता की अवघड आहे, कठीण आहे, म्हणून सोडून दिलं असतं तर शिवरायांचे राज्य कधीच उभे राहू शकलं नसतं. महादीप परीक्षेसारखे उपक्रम जर आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या भविष्याचा कायापालट करत असेल तर हे आम्हाला मिळाले सुवर्ण संधी आहे, असेच आमचे सर आम्हाला सांगायचे. आम्ही विमानात बसणारच असे एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही अभ्यास केला. आमचे मार्गदर्शक सर, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि गट शिक्षणाधिकारी साहेबांना आम्ही विश्वास दिला होता की आम्ही नक्कीच यशस्वी होऊ. म्हणून सांगावेसे वाटते की विश्वासाच्या पायावर उभे केलेले स्वप्न अपयशाला घाबरत नाही. जीवनाच्या प्रत्येकच परीक्षेत आम्ही हार्डवर्क करू आणि जागा स्त्री शक्तीचा या सामान्य परीक्षेने सुद्धा आम्हाला प्रेरणा मिळाली. आम्हा यशस्वी विद्यार्थ्यांचा सर्व शिक्षक व अधिकाऱ्यांनी सन्मान केल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.